आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
पूर्णा तालुका धोतरा येथील एका इसमाचा विजेचा शॉक लागून मृत्यू. सदरील घटना दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक साडे अकरा वाजता घडली. मयत इसम हा महावितरण लाईन मेन यांच्याकडे रोजंदारीवर आपला उदरनिर्वाह याकरिता काम करीत होता. मयत इसम हा लाईनमॅन यांच्या सांगण्यावरून खांबावर चढला आणि खांबावर चढताच तारेला हात लागताच क्षणी त्याला शॉक लागून त्याचा जागीच मृत्यू झाला. खांबावरून खाली पडला आणि संबंधित घटनेची चुडावा पोलीस स्टेशनला ही माहिती मिळताच चुडावा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक पोमनाळकर आणि मुखेडकर घटनास्थळी धाव घेऊन संबंधित घटनेची पाहणी करत पंचनामा करून प्राथमिक आरोग्य केंद्र कावलगाव, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी या रुग्णालयात मयत इसम यांचे देह शवविच्छेदनासाठी पाठवले. घटनेची खळबळ होताच माजी जिल्हा परिषद सदस्य, मार्केट कमिटी सभापती बालाजी रामराव देसाई, मार्केट कमिटी सभापती बालाजी रामराव खैरे, उपसभापती नारायण मारोतराव पिसाळ, धोत्रा ग्रामपंचायतचे चेअरमन केशवराव कामाजी खैरे, पत्रकार साहेबराव सदावर्ते घटनास्थळी पोहोचले आणि शोकाकुळ वातावरणात मयत इसमाच्या पश्चात आई वडील, भाऊ असा आप्त परिवार असून समस्त ग्रामस्थ यांनी या घटनेची माहिती मिळताच संपूर्ण धोत्रा ग्रामसंस्था शोकाकुळ वातावरणात अंत्यविधी करण्यात आला.
सकाळी अ, ज्यावेळेस अकरा वाजेच्या सुमारास शेताकडची लाईट बंद होती, जनावराला पाणी नव्हतं, म्हणून अ, जो हा मयत झाला आहे त्याने अ, आपल्या इथले लाईनमॅन जे आहेत कॉल केला. कॉल करून आमच्या इकडची लाईट कधी जोडणार आहेत हे विचारलं. तुम्ही स्वतः येऊन तु- करू शकत असाल तर करा. मग हा जो आहे तो म्हणाला की हो ठीक आहे, तुम्ही परमिट वगैरे द्या, मी करतो. नंतर त्यानं स्पॉटला पोहोचला. स्पॉटला पोहोचून फोन केला की लाईन बंद केली आहे का साहेब? तर स त्यांनी म्हणले बंद केली आहे आणि कन्फर्म केलं. कन्फर्म केल्याच्या नंतर हा वर जातेवेळेस पण यानं फोन चालू ठेवला. फोन चालू ठेवल्याच्या नंतर याचं त- त्यांना जाय म्हणले, हे वर गेला. वर गेल्याच्या नंतर याला शॉक लागला.
मला शासनाकडून आता काय अपेक्षा आहे?
शासनाकडून अशी अपेक्षा आहे, आता जवळजवळ सकाळी अकराला तो म, मुलगा वारला आहे. त्यानंतर इथे येथील लाईनमॅन असो किंवा तो इंजिनियर असो किंवा त्यांच्यापेक्षा वरिष्ठ जे काही पद आहेत त्यांच्यापैकी कोणीही याची दखल घेतलेली नाही आहे. आमची इच्छा एवढीच आहे की त्याची दखल घ्यावी आणि या कार्य या ज्या घडलेली घटना आहे त्या घटनेत जे काही संबंधित आहेत त्या संबंधितांवर कडक कडकात कडक कार्यवाही करण्यात यावी.
त्या
मयताचे पूर्ण नाव सांगा ना.
मयताचं पूर्ण नाव माधव भगवान खैरे,
अ, कुठले?
राहणार धोत्रा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
मयताचं नाव <clears throat> Madhav भगवान खैरे, राहणार धोत्रा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. आणि मयताचं जे काम होतं ते रोज लाईनमॅनच्या हाताखाली अ, रोजंदारीने काम करत होते. आणि आज सकाळी साडे अकराच्या सुमारास काम करते वेळेस अ, <clears throat> lineman यांनी काय केलं, त्यांना कामावर साईटवर पाठवलं असताना त्यांनी सांगितलं की माधव आता परमिट घेतलेले आहे, तू वर जाऊन ते वायर कट पॉईंट जोडून घे. त्यांचा कॉल चालू कॉल लाव चालू होता. कॉल चालू होते वेळेस खिशामध्ये पुन्हा माधवनं विचारलं, सर परमिट घेतलेला आहे का? त्यांनी म्हणले हो, तू वर जा, परमिट आहे, मी त्याच साईटवर काम करत आहे, परमिट चालू आहे. वर गेला असताना वायर जोडते वेळेस डायरेक्ट शॉर्ट लागला आणि मयत जाग्यावर स्पॉटलाच मयत झाला समजा माधव. आणि सकाळी साडे अकरापासून आम्ही टोटल धोत्रा गावकरी मंडळी, टोटल प्रतिष्ठित नागरिक हे आमचे सगळे इथं थांबलेले आहेत. आणि अ, याचं एम एस सी बीचा एकही कर्मचारी अधिकारी कोणीही अद्याप आलेलं नाही आहे आणि दखलही कुठली घेतलेली नाही आहे. त्यामुळं आता आम्ही अ, सगळे धोत्रा गावकरी मंडळी यांचं असं अ, नियोजित कडक आहे की सांगणं की बाबा आम्ही आता <clears throat> म्हणजे हे घे अ, त्यांनी कोणी आलं नसल्यामुळं आम्ही टोटल सगळेजणं याच्यावर कडक जर कारवाई नाही केली तर आम्ही सगळे अ, कलेक्टर ऑफिससमोर आमरण उपोषण करणार आहोत.